श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 23 फेब्रुवारी 2024, माघ शुक्ल चतुर्दशी. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या अश्लेषा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. व्यवसायामध्ये स्थिरता लाभेल. आर्थिक विवंचना आज तुमच्या कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचा आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. विशेषतः नोकरदार मंडळींनी आज दक्षता बाळगावी. अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे वरिष्ठांची मर्जी राहील असं तुम्ही वागावं. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. ग्रहांच्या अनुकूलतेमुळे तुम्ही प्रसंग आणि परिस्थितीवर मात करू शकाल. आजचा दिवस हा कला, साहित्य क्षेत्र, मीडियामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आणि व्यापारी वर्गासाठी अतिशय उत्तम आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणारं ठरू शकतं. त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज तुम्ही विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु आजचा दिवस तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. एखाद्या गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये प्रवास घडवण्याची शक्यता आहे. व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त आज तुम्हाला प्रवास घडतील. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. आज आर्थिक आवक जरी कमी असली तरी देखील तुम्हाला हितसंबंध दृढ करण्यासाठी ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली असेल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींना आज अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रामध्ये आज तुम्हाला महत्त्वपूर्ण पद प्राप्त होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य या दोनही दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नोकरदार मंडळींना मात्र अतिरिक्त जबाबदारीला सामोरं जावं लागेल. ही जबाबदारी तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. वरिष्ठांकडून तुमच्या कार्यकुशलतेचं कौतुक होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी. व्यवसायामध्ये आज एखादी फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर तुम्हाला आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली असेल. कला आणि साहित्य क्षेत्रातील व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वाचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं तुमचा आत्मविश्वासही वाढलेला असेल. रोजच्या जीवनामध्ये वारंवार निर्माण होणाऱ्या छोट्या अडचणींना तुम्ही त्रस्त झाला होतात. त्या अडचणींचं मूळ शोधण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल आणि त्यामुळे आजचा दिवस तुमचा उत्तम जाईल. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. महत्त्वपूर्ण योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा देखील करता येईल. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकारी कंत्राटदार, बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.